Maratha आंदोलकांना ओबीसींकडून मारहाण, जरांगे पाटलांची टीका. आमची घरं जाळली, आता एक चापट त्यांना सहन करावी लागेल, लक्ष्मण हाकेंचा पलटवार. मराठ्यांवर ठरवून अन्याय सुरू, मागण्या मान्य न केल्यास सरकार दोषी, तर हाके ओबीसींसाठी लढत नाहीत तर भांडण करतात, जरांगेंचा फडणवीस हाकेंवर घणाघात. पाकिस्तानी अभिनेता फवाद खानच्या चित्रपटाला मनसेचा विरोध. लिजेंड ऑफ मौला जट चित्रपट भारतात प्रदर्शित होऊ देणार नाही, राज ठाकरेंनी ट्विट करून दिला इशारा. महाविकास आघाडीच्या जागावाटपासंदर्भात तिन्ही पक्ष मिळून 10 दिवसात अंतिम निर्णय घेणार. जागावाटप आणि नंतर उमेदवार जाहीर करू, शरद पवारांचे सुतोवाच. मुंबई विद्यापीठाची सिनेटची निवडणूक 24 सप्टेंबरला होणार, 27 तारखेला मतमोजणी, युवा सेनेला कोर्टात यश. वरळीमध्ये आदित्य ठाकरे विरोधात संदीप देशपांडे यांच्या उमेदवारीचे राज ठाकरेंकडून संकेत. विजन वरळी कार्यक्रमात राज ठाकरेंकडून देशपांडेंचं भरभरून कौतुक. जनता दरबारात अरविंद केजरीवाल आक्रमक, सीबीआयचा धाक दाखवून सरकार पाडतात, त्याला RSS सहमत आहे का? केजरीवालांचा सरसंघचालक मोहन भागवतांना सवाल. बंगळुरूत महिलेचा तुकडे तुकडे केलेला मृतदेह फ्रीजमध्ये सापडला, 4 ते 5 दिवसांपूर्वी हत्या केल्याचा संशय. डोंबिवलीच्या दावडी परिसरात क्षुल्लक कारणावरून वाद, अंगावर चारचाकी घालून नेलं फरफटत. घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद, आरोपी विरोधात गुन्हा दाखल.